उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या पायाखालची वाळू सरकली का? छावा क्रांतीवीर सेनेचे तालुका प्रमुख प्रदीप पगार यांचा घणाघात. कळवण तालुक्याचे माजी आमदार यांनी सातत्याने शेतकऱ्यांच्या पिकांना हमीभावाची मागणी करत राज्य शासनाची झोप उडवली आहे. गावित साहेबांच्या जन आंदोलनाची नोंद नुसती भारतात नव्हे तर गिनीज बुकात नोंदली गेली आहे. शेतकरी आणि कष्टकऱ्यांचे खरे प्रश्न सोडवायचे असतील तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून झोपी गावित साहेबांना पुन्हा उमेदवारी देऊन त्यांना पुन्हा आमदार व मंत्री करण्याची जबाबदारी जनतेची आहे, असे आवाहन माजी जिल्हा परिषद सदस्य शैलेश पवार यांनी केलंय. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या कळवण शाखेच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. कार्यालयाचे उद्घाटन माजी जिल्हा परिषद सदस्य व मराठा विद्याप्रसारक संस्थेचे संचालक सदस्य रवींद्र बाबा देवरे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष शैलेश पवार यांनी उपस्थित यांना मार्गदर्शन करताना सांगितलंय की तालुक्यातील टक्केवारीच्या प्रथेमुळे तालुक्यातील विकास खुंटतोय. महायुती सरकारचे धोरण आणि घाणेरडे राजकारण यामुळे महाराष्ट्र मागे पडतोय. कार्यक्रमाचे उद्घाटक रवींद्र बाबा देवरे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितलंय की मुठभर लोकांच्या हातात तालुक्यातील राजकारण गेले असून आदिवासी सुशिक्षित मुलांना कामे न देता टक्केवारी कामांची वाटणी केली जाते. मतदारसंघातील जनतेने ज्याप्रमाणे खासदार भगते सर यांना खंबीर साथ दिली, त्याप्रमाणे माजी आमदार जे. पी. गावित यांच्या देखील पाठीशी उभे राहून कळवण तालुक्याला खरा न्याय मिळवून द्यायला हवा. यावेळी छावा क्रांतीवीर सेनेचे तालुका प्रमुख प्रदीप पगार यावेळी गेल्या 4.5 वर्षात तालुक्यातील रस्त्यांची झालेली दुरावस्था, लोकप्रतिनिधींचा प्रशासनावर नसलेला वचक, त्यामुळे होत असलेली जनतेची पिळवणूक, रस्ते, पूल, बंधारे व इतर कामांचा अनुभव नसलेल्यांना स्वतःच्या कार्यकर्त्यांना देण्यात येणारी कामं यामुळे तालुक्यातील कामांना चांगला दर्जा राहिला नाही. कामामध्ये होत असलेली दिरंगाई यावर लोकप्रतिनिधी सर्रासपणे दुर्लक्ष करत आहेत. आरोग्य प्रशासन, महसूल प्रशासनाचा मनमानी कारभार चालू आहे. यावर जर अंकुश घालायचा असेल तर तालुक्याचा आमदार बदलण्याची सक्त गरज आहे. ॲडव्होकेट विनायक पगार यांनी देखील कळवण तालुक्यातील सद्य स्थितीची परिस्थिती व विकास कामांच्या नावावर होणारी लूट यावर खुलेआम आरोप करत कळवण सुरगाणा मतदारसंघात आमदार जे. पी. गावित यांच्या व्यतिरिक्त दुसरा पर्याय नसल्याचं यावेळी स्पष्ट केलं आहे. कार्यालयाचे उद्घाटन व जनसंवाद सोहळ्याप्रसंगी आमदार जे. पी. गावित यांनी उपस्थित जनसमुदायाचे तसेच महाविकास आघाडीच्या सर्व घटक पक्षांचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांचे आभार मानले. तसेच कार्यालयाचे यश हे कार्यकर्त्यांच्या जोरावर व जनतेच्या विश्वासावर ठरवले जात असल्याची भावना यावेळी त्यांनी व्यक्त केली आहे.
कारण मी जास्त बोलणार नाही, आज बरेच लोक बोलायचे आहे, बराच वेळ झालेला आहे, तर मला काही गोष्टी 2 मिनिटात बोलायचे आहे. आजची जर परिस्थिती पाहिली प्रशासनाची, लाडकी बहीण योजना असू द्या, रेशन कार्ड असू द्या, निराधार योजना असू द्या, आपल्या शबरीच्या योजना असू द्या, घरकुलाच्या योजना असू द्या, आज कार्यालयामध्ये वारंवार चक्रा माराव्या लागतात. कोणाला रेशन कार्ड भेटत नाही, कोणाला काहीच भेटत नाही, अधिकाऱ्याला कोणाचं वचक राहिलेलं नाही. आमदार नाशिकला, खासदार दिल्लीला, कोण पुण्याला, कोण मुंबईला, हे असाच प्रकार चालू आहे. हे सर्व चुकीचं आहे. अधिकारी रोज सकाळी 12 वाजता कार्यालयात येतात, संध्याकाळी 4 वाजता गायब होतात. शुक्रवारी तर येतच नाही, शुक्रवार, शनिवार, रविवार त्यांना 3 दिवस हॉलिडेच असतो. हे गेल्या अनेक वर्षापासून आपली एकच मागणी आहे की इथला अधिकारी इथंच राहिला पाहिजे. साहेब, मी मागे सुद्धा तुमच्याकडे मागणी केली होती, कारण तुम्हाला इथं सगळी तुम्हाला तालुका हॅलो तालुकास्तरीय गाव आहे, इथं अधिकाऱ्यांना इथं राहायला काय फाशी येते, इथं का राहिलं जात नाही? कारभाराला कळवण तालुक्यातील असेल, सुरगाणा तालुक्यातील असेल, जनता पूर्णपणे वैतागली आहे. ती 4-4.5 वर्षात पूर्ण हा अभ्यास केला गेला आहे. आता काय म्हटलं जातं, 500 कोटी, 1000 कोटी, 1100 कोटी, 1200 कोटी. अरे हा काय भेळभत्ता आहे का? तो आहे कुठं? 1200 कोटी, 2200 कोटी आहे कुठं? अरे बोलताना लाजा वाटल्या पाहिजे तुम्हाला. काहीतरी 4-5 पत्रकार हाताचे राहायचे, त्यांना पाकिटं द्यायचे, काहीतरी बातम्या छापून आणायच्या. हा, कुठं गेला तुमचं सिटी स्कॅन, कुठे गेलं तुमची सोनोग्राफी, कुठे गेले तुमचे अधिकारी? अहो पायाला ठेच लागली तरी त्याला नाशिकला काढलं जातं. साधा एखादा बिनविषारी साप चावतो त्याला नाशिकला काढलं जातं. मी इथले हे दवाखाने डॉक्टर एका फुकटचा पगार घेतात. इथे नॉर्मल डिलिव्हरी सुद्धा होत नाही कधीची, इथे सगळे सिजर केले जातात. इतकं सोयीस्कर काम इथे सर्व चालू आहे. शनिवार रविवारी जर कोणी डिलिव्हरीसाठी आलं तर अंगाला काटा येतो. आम्ही सगळे सर्वसामान्य कार्यकर्ता जेव्हा हॉस्पिटलला जातो तर ते आम्हाला कोणी मिळून येत नाही, कोण तज्ञ नाही, डॉक्टर नाही, हे नाही, ते नाही, ऑक्सिजन नाही, ब्लड नाही, अशा उत्तरं, नालायकपणाचे उत्तरं या अधिकाऱ्याकडे दिले जातात. त्यामुळे गावित साहेब हे खूप अति झालेलं आहे. आणि इथं रस्त्याचे कामं बघा, कुठल्याही तुम्ही तालुक्यात कुठेही जा, तुम्हाला रस्ता कुठे चांगला भेटणार नाही. जर काम चालू केलं असेल तर 4-4 महिने काम चालतं. हा, मग हा जो निधी आलाय हा ठेकेदारांना पोसायला आलेला आहे का? हा, आई बाबा रक्ताचं पाणी करतात, आई सोनं नाणं गहाण ठेवते, पोराला सिव्हिल करते, इंजिनियर करते, ठेकेदार करते, पण इथं यांचे चाटणारे, यांचे भुकणारे कुत्रे यांना कामं दिली जातात. हा, त्यांना लाजा नाही वाटत. हा, स्वतःवर फिरायला काय? अरे टक्केवारीचा गु कवलमध्ये एक नाग, एक नागोबा बसला, एक कोबरा, तो टक्केवारीचा गु गोळा करतो इथं, त्याचा तर फणा ठेचायचा आहे आता. आणि हा फणा आपण सर्व मिळून ठेचायचा आहे. आणि मी साहेब आज शब्द देतो तुम्हाला, मी कळवण आदिवासीचे पोरं नाही, कोणाचेच पोरं याला दिसत नाही. गोरगरीब, अहो ती आई मंगळसूत्र गहाण ठेवते, सोनानं गहाण ठेवते, पोराला इंजिनियर करते का माझा पोरगा ठेकेदार होईल, चांगला रस्ता करेल माझ्या तालुक्याला. पण इथं कोण, इथं एखादा कार्यकर्ता आला त्याला काम दिलं जातं. अशा हे इथं राजरोसपणे सुरू आहे, हे सर्व चुकीचं आहे. गावित साहेब, तुम्हाला माझी एक विनंती आहे, मागच्या वेळी काही चुकी कळवण शहराची झाली असेल, पण या वेळेस तुम्ही बघाल, या जनतेला माझा शब्द आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. सगळ्यात मोठा लीड या कळवण शहरात तुम्हाला दिला नाही तर मी तुम्हाला तोंड दाखवणार नाही. मी परत साहेब तुमच्याकडे कधीच येणार नाही. मी आज तुम्हाला सांगून ठेवतो. अजित पवार आले असतील किंवा यांनी तर आता आता संत्री मंत्री येणार आहेत, अहो घाबरून गेले. यांचं काय अजित पवार काय म्हणत आहेत, त्यांना माहिती आहे त्यांचा माणूस जोरात पडणार, त्याच्यामध्ये घडी घडी येणारच येणारच. आणि त्यांच्या स्टेजवर आले का? अहो मी आज माझ्या म्हणजे मी काही याची गरज नाही मला आज. मला एक सांगा, असा एखादा स्टेज बघितला का? गोरगरीब आता या अजितचा सत्कार या फक्त ते कुठे होतं? या गावी साहेबांच्या स्टेजवर होतो. अजित पवार स्टेजवर होता का एखादा नेता आदिवासींचा? होता का कोणी गोरगरीब नेता होता का? सगळे व्हाईट कॉलर, श्रीमंत, टक्केवारीवाले, दलाल, हे असे नेते तिथे होते. पण इथं बघा, इथं सर्वसामान्य लोकांचे माणसं इथं, कारण हा नेता सर्वसामान्यांचा आहे. त्याच्यामुळे आपण सर्वांनी बघा, एक लक्षात घ्या, ही जबाबदारी फक्त माझी नाही, बाबांची नाही, दादांची नाही, दादा चंदूदादांची नाही, जितू आबांची नाही, ही आपली प्रत्येकाची जबाबदारी आहे. तालुक्यातून, कळवण तालुक्यातून कमीत कमी 45,000 प्लस आम्ही मतदान साहेबांना मिळवून देणार कळवण तालुक्यात, फक्त कळवण तालुक्यात. पूर्ण आता आपला बोनस आहे, हे आमचा शब्द आहे तुम्हाला साहेब. एवढं बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.